नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सरकारी जॉब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहणार आहोत शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर म्हणजे GMC भरती छत्रपती संभाजीनगर ग्रुप डीच्या सर्व पोस्ट होत्या त्याची बघू शकता अंतिम निवड यादी लिस्ट लागली आहे. त्या निवड यादीची डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होणार आहे. ती डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन किती तारखेला होणार आहे आणि काय काय डॉक्युमेंट लागणार आहे आणि लिस्टमध्ये कोणाकोणाचं नाव आहे, कसं पाहायचं आहे ते मी सर्व माहिती सांगणार आहे. जर आपल्या चॅनलला कोणी नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा आणि लाईक करा. चला तर सुरू करूया. बघू शकता आपली परीक्षा केव्हा झाली होती, तर तारीख दिली आहे 25, 26, 28 ऑगस्ट 2025 रोजी आपली एक्झाम झाली होती. इथं बघू शकता निवड यादी टाकली आहे 1 जानेवारी 2026 रोजी. आणि ह्यामध्ये बघू शकता आपण कुठल्या पोस्टला फॉर्म भरला आहे त्यानुसार डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे. इथं बघू शकता चतुर्थ श्रेणी कर्मचारी, आया, माळी, प्रयोगशाळा परिचर. हे बघू शकता अंतिम निवड यादी आहे. 1 ते 29 या मुलांनी पहिल्या या कागदपत्र घेऊन दिनांक बघू शकता 19/1/2026 सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत आपल्याला या ठिकाणी पोहोचायचं आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगर औषधशास्त्र विभाग ह्यामध्ये आपल्याला पोहोचायचं आहे मित्रांनो. ह्या तारखेला 19 तारखेला आपण कुठल्या पोस्टला फॉर्म भरला असेल त्यानुसार आपण इथं बघू शकता आणि किती पोरं बोलावले आहे त्यानुसार आपला क्रमांक किती आहे त्यानुसार आपण जाऊ शकता. सर्वात जास्त जागा ह्याला होत्या मित्रांनो चतुर्थश्रेणी कर्मचारी व समकक्ष पदे. हे बघू शकता 20 तारखेला होणार आहे, 21 तारखेला पण होणार आहे, 22 तारखेला याची अशी लिस्ट होणार आहे. बघू शकता एकूण किती पोरं बोलावले आहे, 275 मुलं बोलावले आहे एकूण. ह्यात सर्वात जास्त पोस्ट होत्या 275 जागेसाठी. बघू शकता 20 तारखे ते 23 तारखेपर्यंत आपली चालणार आहे. यामध्ये आपलं नाव किती नंबरला आहे त्यानुसार आपण डॉक्युमेंट घेऊन जाऊ शकतो मित्रांनो. आता बघूया कुठले डॉक्युमेंट लागणार आहे. त्यासाठी आपल्याला आपण ज्या कास्टमध्ये फॉर्म भरला आहे ती कास्ट सर्टिफिकेट लागणार आहे मित्रांनो. आणि हे बघू शकता आपलं वय पुरावा लागणार आहे. सर्व शालेय म्हणजे आपलं शिक्षण काय झालं आहे त्यांची सर्व माहिती, आपण दिव्यांग असाल तर त्याचं EWSचं प्रमाणपत्र असाल, माजी सैनिक असाल, खेळाडू असाल, अनाथ असाल त्यांचं पण आपल्याला लागणार आहे. प्रकल्पग्रस्त असाल त्याचं प्रमाणपत्र लागणार आहे मित्रांनो. हे तर बघू शकता सगळं माहिती दिलं आहे. यानुसार आपण डॉक्युमेंट बघू शकता. हे आपली बेसिक डॉक्युमेंट लागणार आहे, जे फॉर्म भरताना आपण अपलोड केली सगळं माहिती तर तीच आपलं डॉक्युमेंट जाताना घेऊन जायचं आहे मित्रांनो, बाकी कुठलेही लागणार नाही. त्यानंतर बघूया लिस्ट खाली दिलं आहे सिलेक्शन, बघू शकता इथे लिहिलं आहे सिलेक्शन लिस्ट, सिलेक्शन यामध्ये आपलं नाव असेल तर आपण जाऊ शकता.
इथं बघू शकता क्लास 4ची पोस्ट आहे मित्रांनो. यामध्ये आपलं नाव इथं आहे, नाव या ठिकाणी पोस्ट नेम आहे, कुठल्या आपण पोस्टला फॉर्म भरला होता, रोल नंबर आहे, ॲप्लिकेशन नंबर आहे. त्यानंतर आपण बघू शकता जनरल दिलं आहे आणि या ठिकाणी आपली कास्ट दिली आहे, आपण कुठल्या कास्टमध्ये फॉर्म भरला आहे. आणि हे बघू शकता रिमार्क, आपलं म्हणजे कुठलं आरक्षण असेल का, दिव्यांग आहे, लेडीज आहे, माजी सैनिक आहे, हे बघू शकता इथं दिलं आहे. आपल्याला किती मार्क पडले आहे या ठिकाणी दिलं आहे. आणि इथं बघू शकता नॉन क्रिमिनल लेअर याचा नंबर दिला आहे. जर आपण कास्टमध्ये फॉर्म टाकला असेल तर हे आपल्याला नंबर दिसेल मित्रांनो. यामध्ये आपलं नाव असेल तर इथं बघू शकता लिस्ट दिलं आहे 1 ते 22, 1 ते 29 जणांना किती तारखेला बोलला आहे, 19 तारखेला, त्यानुसार जायचं आहे. आपलं किती नंबरला नाव आहे आणि किती तारखे डेट आहे त्यानुसार आपल्याला जायचं आहे मित्रांनो. हे बघू शकता अशी लिस्ट सगळी दिली आहे. कुठल्या पोस्टला आपण फॉर्म भरला असेल तर त्यानुसार आपण ही लिस्ट बघू शकता. बघू शकता चतुर्थश्रेणी कर्मचारी या पोस्टला सर्वात जास्त फॉर्म होते. यामध्ये आपलं नाव बघू शकता, क्रमांक किती आहे त्यानुसार आपलं नाव बघून आपण डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाऊ शकता. एवढीच माहिती होती. ही जर आपल्याला लिस्ट पाहिजे असेल तर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देतो, त्यावर क्लिक करून आपण डाउनलोड करू शकता मित्रांनो. जर माझी माहिती आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.